हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश सगळ्यांना. तुमचे सगळ्यांचे माझ्या या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. तर आज एक नवीन भन्नाट अशी recipe आणलेली आहे मी, जी आहे माझ्या मिस्टरांची फरमाईश. वाटाणे पाहिले, मग त्यांनी सांगितलं की अगं हे वाटाणे वेगळ्या पद्धतीने बनव, आणि त्यांना मसाल्याची भाजी खायची होती, म्हणून मग वाट मसाल्याचे वाटाणे बनवले. चला तर मग recipe पाहून घेऊया. दोन छान छोटे छोटे कांदे घेतले होते, त्यांना छान उभे चिरून घेतले आणि नंतर तव्यावरती छान असं भाजून घ्यायचं आहे. लवकर भाजण्यासाठी आपण थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून लवकर भाजले जातात कांदे. आणि जे कांदे आपण असे छान लाल भाजतो ना, त्यामुळे मसाल्याची भाजी ही चविष्ट लागते आणि दिसायलाही थोडी काळपट काळपट दिसते, पण चवीला एकदम सुंदर लागते. आता आपण त्याच पद्धतीने थोडेसे खोबरं घेतलेलं होतं, त्यालाही चिरून घेतलं होतं आणि त्यालाही आता भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला जास्त भाजायचं नाही, कारण की ते जे जास्त भाजलं गेलं की आप भाजी ही थोडी कडवट लागते, म्हणून खोबऱ्याला जास्त भाजायचं नसतं. तर अशा पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि त्यात आता मी थोडेसे धणेही टाकणार आहे. धणे टाकल्याने भाजीला चव छान येते. तुम्ही यात लाल मिरच्या आणि खडे मसालेही घालू शकता, पण मला ही भाजी आजची जास्त तिखट करायची नव्हती, म्हणून मी फक्त धणेच टाकले आहेत. छान आता त्यांना भाजून घेऊया. छान भाजले गेल्यावरती आपण त्याला आता काढून घेणार आहोत. भाज भाजणीच्या याच्यामध्ये आपण लसूण आणि आलंही घेतलेलं आहे. आता याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढई ठेवली आहे तापत, त्यात आपण दोन पळी तेल घालून घेणार आहोत. छान तेल तापलं की आता जे वाटण आपण केलेलं होतं त्याला आपण टाकून घेणार आहोत तेलामध्ये. मसाला छान फ्राय झाला की त्यात आपण तिखट आणि मसाले जे काही टाकायचे असेल तुम्हाला ते तुम्ही टाकू शकतात. माझा घरगुती मसाला हा बनवलेला असतो वर्षभराचा, म्हणून मी तो सहसा करून टाकत असते. तर या मसाल्याला छान फ्राय होऊ द्यायचं तेलात, मग आपण तिखट वगैरे टाकायचं. छान आता तेलामध्ये मसाला फ्राय झालेला आहे. आपण तिखट वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि आणखी पाच मिनटं ह्या मसाल्याला छान असं पूर्ण एकजीव करून थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीला छान म्हणजे कलर येतो. मसाल्याची भाजी ही थोडीशी काळपट काळपट दिसायला हवी.
दिसायला काय चवीलाही तशीच छान लागते, म्हणून थोडंसं फ्राय केल्यानंतर चव अप्रतिम होत असते. आता त्यात आपण वाटाणे घेतलेले होते, ते वाटाणे टाकून घेणार आहोत. मी इथे बिना वाफवलेले वाटाणे घातले आहे, कारण की आपल्याला मसाल्याच्या भाजीमध्येच या वाटाण्यांना शिजवायचं होतं म्हणून. वाटाणे छान धुवून घेतले होते आणि नंतर मी त्यात घालून घेतले आहे सर्व वाटाणे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आणखी दोन मिनटं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण मसाला दळलेला होता त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून छान असं भाजीमध्ये मी पाणी घालून घेऊया. पहा, अशा पद्धतीने आपली भाजी छान शिजत आहे. आता आणखी थोडं पाणी घालून घेऊया आपण भाजीमध्ये. पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकी क्वांटिटीने भाजी बनवायची असेल त्या पद्धतीने तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. दिसायला आधी पातळच दिसते, पण आता आपण याच्यात एक सिक्रेट इंग्रेडियंट टाकणार आहेत, ते म्हणजे डाळीचे पीठ. डाळीचे पीठ हे माझं केलेलं असतं. जी फुटाण्याची डाळ असते त्याला वाटून शेकून थोडंसं मग त्याची पावडर बनवून घ्यायची आणि ही पावडर आपण मसाल्याच्या भाजीमध्ये ॲड करायची. हे पेस्ट किंवा हे वाटण आपण आधी केलेलं असलं ना तर भाजी बनायलाही वेळ लागत नाही आणि भाजीला दाटसरपणा येतो, भाजीही छान लागते. तर अशा पद्धतीने आपली आजची भाजी तयार झाली आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही बनवता का मसाल्याचे वाटाणे तर तेही सांगा. चला तर मग सबस्क्राईब करा पटकन.